ते भाऊ सोना व्हिडिओ बोलता भारी बना. ओ बाबू बाबले भाऊले सपोर्ट कर.
भाऊले भाऊले सपोर्ट करा, भाऊले सपोर्ट करा, कारण की भाऊ आहे ना इथलं भारी टॅलेंट आहे.
हा. भाऊ भाऊ हा.
भाऊ मग टॅलेंट खरी. थांब थांब,
तुम्ही असं येऊ द्या, त्या पुढे या तीन, तुम्ही मागून या.
मी मला थोडंसं बोलणार ना. गुड, वा वा, व्हेरी गुड, वा वा वा, नाईस, शाबास, वा वा. चला लिहा लवकर, चला ना, लिहा ना तुम्ही कट लिहा.
तुम्ही काय करा मग, तुम्हाला ठीक आहे, तुम्ही उचला.
त्यातले एक खा, त्यातले एक खा वाटत्या, बाकी नाम नाही तिथे.
ती साईडला भाऊ, भाऊ.
राम राम भाऊसन. भाऊसन आयदा काय आमना घरमा झाड उगेले पण कसा नाही काय ते काहीच माहिती नाही, पण त्याले फय बी लागतं साला. आयदा काय बॅग मी बरानो आहे बॅग मा कपडा आणि मी जयरानू चोपडा. <laughs> नाही हो मजाक करानू, चोपडानी जयरानू गाणानी shooting येते, shooting ले जयरानू मग तडी एक दोन कपडा लागतील ना, माझा कपडा भरी राहिनू बॅग मा. ते चला मग कालली जाणं आपले shooting ले. ते मग मी आज पाहिनच रातलेच तयारी करी ठेवले मग. हां रातले लढनू घरमा, सकाळी मा निघी चालनू बस मा. हा सकाळ सकाळ मा होती दुवारी आणि मनी करेल नाही होती न्यारी. हा बाई म्हणतं काय करू वो काय करू. न्यारीना विचार करत करत बिडगो धुळा मा. ते तुमना भाऊ कसा दकाय राहणार ते कमेंट मा सांगा. ते धुळाना बस स्टँड माईन लगेच दुसरी एस टी पकडी, तिना मा इथली गर्दी ना भयंकर गर्दी, पुढे ड्रायव्हर नांगी उभं राहिली. तर मग त्या सांगेत म्हणे आम्ही सांगतो ना ती जागावर उतर जो म्हणे. मग म्हणतं चाली ना तुम्ही सांगशात तसं ना. ते भाऊसन त्या सांगेत आई जागावर उतर म्हणे. मग मी बी उतरी गो ती जागावर. मग आता आता ता फिरी फिरी बागनू बाई म्हणता या ते येतीन तद येतीन आते येतीन तद येतीन. बाई ना म्हणता काय करू भाऊ हेच ना आलं या साधा टाईम लाई राहणार का भाऊ बंद. ते भाऊसन आज ना व्हिडिओ बोलता भारी बनाय, फक्त व्हिडिओ तुमले शेवटपर्यंत दखना पडी आणि कसा वाटना काय वाटना कमेंट मा नक्की सांगणं पडी. ते चला मग आता निघी राहिनो, एक जण हिराय ना आपले लेवाले, तुमले सांगाव नाही त्या दिखतीन ना ते तुमले डायरेक्ट दकाडचो डायरेक्ट. ते चला व्हिडिओ पुरा दका ना, कसा वाटना काय वाटना कमेंट मा नक्की सांगा ना. चला जय खानदेश, जय खानदेश. चला चला चला, धन्यवाद. ते भाऊसन त्या इलाकनात माल लेवाले ते तेचनी चालू करेल होती एसी आणि माले भराय घेती थंडी. म्हणता आई बंद करा हो आई थंडी नका ते एसी चालू कर दिदी म्हणतं. हा भाऊ म्हणे बंद करच म्हणे, म्हणतं लवकर बंद करा पुरी थंडी भराय गी म्हणतं माले. ते भाऊसन आमले तडे गाणानी shooting करणी होती ना, ते तडे आम्ही जाहिरात तू जाता जाता मजार एक गाव लागणं होतं. त्या भूषण दादा आणि तेच ना काही मित्र परिवार काही फॅन लोके होतात, ते तेच ना जोडी थोडासा दोन शब्द चाव्याले उभा राहाय का. ते आम्ही बी उतरली तर दोन शब्द चावी लिहिलं.
चला.
टाइमले घर जावा टाइमले.
हा, रातभर ना जागे म्हणे.
हा.
मन मशीनच खराब होईल म्हणे डायरेक्ट.
का बरं?
आता फ्रेश होई झाले मी.
मग आता मशीन बरं होईल ना का थोडंफार?
हा, मशीन बरोबर ना ते मी त्या.
आज इथले पाहिलं शूटर वाडा.
आता तशी.
मग मग ते त्याला समजायला पाहिजे.
मी तेव्हा सांगत समोरून घे म्हणतो, समोरून व्हिडिओ घ्या. हो, हेडफोन लावले, थांबा.
असं आहे का?
ते जय खानदेश भाऊ सोनी, कसा आहे तुम्ही? मजा मात ना, मजा मात राहा आनंद कसान बातमी टेन्शन लिहा. आणि तुम्हाला भाऊ आको एक नवीन व्हिडिओ मा लागेले. आज ना व्हिडिओ इथला जबरदस्त बना ना, खतरनाक बनी. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत दखा ना. कसा वाटणार, काय वाटणार, कमेंट मा नक्की सांगा ना. आणि तुम्ही म्हणा यूट्यूब चॅनलवर नवीन होणार ते सबस्क्राईब करा ना, विसरा नाही. हां भाऊ ना व्हिडिओ भलता भारी बनाय डायरेक्ट, फक्त तुमले शेवटपर्यंत दखना पडी. आणि कसा वाटणार, काय वाटणार, कमेंट मा नक्की सांगा. आणि चांगला नाही वाटणार डिसलाईक करीस चालना जावाना काही वांदा नाही. ते भाऊसन फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत दखा ना. आणि मागला व्हिडिओ तुम्ही दखेले होणार.
有人。
देखा ते बहीण वय सुरू दखतस का वैकतस का? हा हा ते भाऊसन नाही व्हिडिओ चांगला वाटणार डिसलाईक करीस चालना जावं, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत दखा ना. मागला व्हिडिओ नाही दखेल होणार तो तो बी जाईस दखील आण. ते भाऊसन आम्ही अजून एक गाणानी shooting ला येलेत. आम्ही गाणानी shooting कोडे कोडे करतस, कोणता कोणता लोकेशनवर करतस, आव व्हिडिओ मग बट्ट दिखी, फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत दखा ना. ते चला मग पहिला लोकेशनवर लागेलेत आम्ही तामसवाडीनं धरणवर.
कोणले तुला टाकू, कोणले टाकू? हा, माल टाकेल का तू? कितला टाकू?
भाऊ
नाही नाही, काही विषय नाही भाई. आपलाच माणसं आहेत आपला थोडे ज्यावे पोरे ते असाच आहेत भाई.
मी मर्ज करत तिथे तुम्ही मर्ज करत बोलले.
भूषण दा हात द्या, ते पाय बी द्या. बस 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 पड जाशाल. ते भाऊसन आम्ही ना ते जाईरान होत न्यारी कराले, थोडंसं खायले तस पोट माराई तर आम्ही काम करतो दाडे. ते भाऊसन व्हिडिओ बोलता वारी बना. ओ बाबू भाऊले सपोर्ट हा भाऊ भाऊ
भाऊले भाऊले सपोर्ट करा, भाऊले सपोर्ट करा, कारण की भाऊ आहे ना इथलं भारी टॅलेंट आहे. भाऊ मग टॅलेंट खरी. थांब थांब, व्यवस्थित कॅमेरा कर, कॅमेरा.
Sanaa Bhau, Sanaa Bhau, बेकार माणूस बरं भाऊ तुझ्यावर.
हम्म नाही हो, गरीब माणूस आहे, गरीब माणूस आहे हम.
नाही नाही नाही,
ऑटोमॅटिक क्लिअर जाणार.
फोन येतोय, कोण आहे? कोण आहे मोबाईल?
कट कर दे.
नाही नाही नाही, नारळ माणूस ना- नारळ माणूस ना.
नाही नाही, पुढे द्या, पुढे द्या, पुढे द्या, पुढे द्या, पुढे द्या. मला हात लय हात हात
थोडं मागे सरका आणि जोरात.
बारीक
हा.
कॅमेरा नका. कॅमेरा नका टाकू. इकडं पाणी कॅमेरावरच टाकलं पाहिजे कॅमेराला.
हम्म. कॅमेरावर टाक.
ते भाऊ सोनता काढे shooting चाला नाही तुमले तर काढस मी आता का. मस्त लुक आहे एक नंबर.
हो ताई, पाय पाय असं करा, पाय हो, पाय पाय हा.
बोला. हा केला होता ते.
ते पाण्यात पडून घ्या, बाजूला ठेवून दे.
ओम ओम
पळा.
नाही, आता दिख ना.
हा, असं असं
अरे इकडे ये, इकडे. मग पुन्हा अंगावर पाणी उडणार ना, मग जोश मास मन खुश, मन अंगावर पाणी उडणार, मग जोश मास एकदम मोकळा अस. चल
जसं काय पिक्चर मा काम करा आणि तुम्ही.
काय माहिती काय होत होतो ते भाऊ सोना ते जाय ना दुसरं लोकेशनवर.
गावात साधार
चला मग सामान. ते भाऊ सोन लोकेशन का एक नंबर आहे डायरेक्ट तामसवाडी एक नंबर आहे का. कसा काढा, कोण फोनवर बोला ना, कोण फोटो काढा ना. अरे फोटोशूट चालू आहे, तडे सॉंग शूट चालू आहे. कॅमेरामॅन दका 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 भूषण दादा दका कसा पैरा ना डायरेक्ट. अ बापरे, अ, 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 अ. अरे फोटोशूट चालू आहे, अरे फोन चालू आहे, कोणा फोटो काढा. हा एक नंबर वाटा ना भाऊ सोन डायरेक्ट दका. एक नंबर लोकेशन आहे भाऊ सोन डायरेक्ट. बालता दूर गेली मी डायरेक्ट काय सत्तर काय ऐंशी किलोमीटर इथला दूर येले आडे डायरेक्ट गाण्याने shooting कराले.
One two three start.
ना सांगत विषय लवकर सांग.
थांबा, वापिस.
बरोबर आहे का? हो भाऊ.
One two three start.
चला येईन द्या.
मागे जा, मागे.
बस का
जा जा जा.
आता?
हा.
आता कदा इथला दूर जाऊ.
तुम्ही जा ना. वन टू थ्री स्टार्ट. या या.
नमस्कार सर. सर नमस्कार.
नमस्कार, उतरू एक मिनिट.
मला सिंदूर कोण आले? सिंदूर कोण आले?
काय फक्त.
नाही नाही, ते आपल्या यांना करा
ते भाऊसन का इथली मेहनत करी पड, ते भाऊसन इथली मेहनत करणी पडस. गाणं मा डायरेक्ट बेकार काम आहे. लाईक, फॉलो, कमेंट नक्की करा ना. गाणं ही ते दकाशिवाय राव आणि नाही. हा
वन टू थ्री स्टार्ट.
हा, डायरेक्ट पुरा आकाश टेकली शकता तुम्ही.
नाही. हा, दिल्ली मिळू शकत.
हा, आता
हा, वन टू थ्री स्टार्ट. थांबा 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 थांबा. अरे यार, मग हाईच हाईच सांगा तो मी तोय मार देतात.
ते कसं आहे ऐकलं दादा, ते डायरेक्ट पाय म्हणा तडे राहतील. आडे थोडा म्हणा, आडे पायी लागत ना, मग मी करता येईल माले.
चढताय का ते कुडी मारताय का?
आडे कसं आडे पाय ठेवता ना तडे डायरेक्ट म्हणा तडे पाय राहत.
नाही, मग आई आता उडी मारता मारताय का कोण नवीन एकदा? आता मा मारताय का?
थोडे आता मारता या, आता ना तत नाही मारता हो.
नाही, मग आता येणंच मारा नाही, काही वांदा नाही.
हा, मार दिसू मार दिसू.
निलेश ना मग आता
चालते हा तुम्ही.
एकदा एकच दाखव. वन टू थ्री तड नाही ना, इथल्या वर नाही तडले ना.
दोन मिनिट, दोन मिनिट. पुरं लिहू का नको? नुसतं उडी मारून.
नाही, पुरं नाही. हा, उडी मारा. One two three start.
बस, थांबा थांबा थांबा. सेम हाते लाते ना उडी नाही, सेम.
दादा जाऊ का आता मागे जाऊ?
अरे असं हात ठेवले ना, ठेवा आणि हात.
अशी उडी मारी आता निघू का असा?
हा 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 बस. असं निघा ना असं. हम्म काय कर त्यातलं स-
आपलं आपलं करले आता निघू असं.
हा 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 हा. One one two three start. One two three start.
थोडा क्लोजअप घ्या, पुढे घ्या.
थांबा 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 थांबा. असं वाकू नका. पया पया पया, वापिस वापिस सॉरी, पय फक्त पया ना.
दादा तिकडे घ्या, तिकडे घ्या, एक मिनिट.
दादा व्हिडिओ काढा ना, अर्जंट नाही काढा.
हा.
वन टू थ्री स्टार्ट.
अरे हा हो.
One two three start. नका चाल द्या. One two three start. थांबा थांबा, तुम्ही का इराण भाऊ?
ते पावसान तुम्ही दका का तडे मला झाडवर चढायला होतं, झाडवर चढीसनी उडी मारायला लागली होती. ते जबरदस्त होतं, थोडंसं हातले लागे मला आडे आहे का. ते एक नंबर होतं डायरेक्ट. म्हणजे ना जबरदस्त स्टोरी रचेले डायरेक्ट भूषण भाऊनी. एक नंबर स्टोरी रचेले त्या भूषण भाऊनी, एक नंबर आहे. तुम्ही जायसनी सोंग दका न खतरनाक आहे, बोलती मेहनत लेणी पडा नाही डायरेक्ट आहे का. हा एक नंबर लोकेशन आहे डायरेक्ट, खतरनाक आहे. बडा हात भर झाला होता म्हणाला ते मी येले आता आडे हात धुवाले, बडा पॅन्ट पण बडी बरी गे, बडा फुफुडा ना होता डायरेक्ट. चला मग आडे धुईलोस हात धुत धुईलेस मी आते. बेकार काम रासो डायरेक्ट सॉन्ग शूट करणं म्हणजे सोपं नाही डायरेक्ट. ते चला धुईले दादा हात उत ते जेवता ते तडे shooting करा ठिकाणी. ते चला व्हिडिओ पुरा दाखवा आणि कसा वाटणार काय वाटणार कमेंट मला नक्की सांगा. आणि तुम्ही मला यूट्यूब चॅनलवर नवीन होणार ते सबस्क्राईब करा ना विसरा नाही. हां ते चला तडे जाऊत नाही तडे भेटस तुमले. हां
आता चाला बुवा, आता चाला. मी बी देखत राहू, नाही तर मी मी राहील असून तुम्ही बी वन हा वन टू थ्री स्टार्ट.
<laughs>
या.
या भूषण भाऊ ना तेच ना लहान भाऊ कॅमेरामॅन
कॅमेरामॅन.
टू
पडदा मागला कलाकार. <laughs>
या.
आम्ही घरी माणसं आहेत.
तू माले सोडी.
कॅमेरा म्हणा का का
चष्मा लावला.
बाबा राम राम, बाबा राम राम द्या ना हो बाबा.
नमस्कार नमस्कार पब्लिक, सपोर्ट करो सना भाई को,
जाऊ द्या ना तुम्ही.
सना भाई को सपोर्ट करो. हेलो, राम राम.
एक नाही का?
सना भाई को सपोर्ट करो. अपना भाऊ सना भाऊ, अपना भाऊ सना भाऊ, सपोर्ट सपोर्ट सना भाऊ.
बोल. हा Sana भाऊ सपो.
चला लिहा लवकर लिहा. चला ना, लिहा ना तुम्ही कट लिहा.
हा मी लिहिणार तुम्ही
तुम्ही काय करा ना, तुम्ही तोंड त्यातले एक खा, त्यातले एक खा वाटत्या, बाकी नामले तिथे.
ती साईडला भाऊ, भाऊ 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 ती
हे एक ना ते का सगळ्या थोडं shooting
वन टू भाऊ पाणीपुरी वापिस ठेवजो एक
नाही नाही गाव विचारा.
जागावरच कपडा चेंज जातस.
आठ दिन बापरे, चार ते पाच किलोमीटर जाणं पडा ना.
कपडा मिल बी लई बी येतो स्टँड, पण मग वजन भाऊ थांबा.
हम्म बरोबर. हा तुम्ही पटपटीवर येले दाखवू इथला दूर तू.
हा
ओ भाई साहब,
अरे जास्त चटक आहे बरं समय
भाई जबरदस्त लोकेशन आहे डायरेक्ट.
ये ना आतल्या भाऊ.
हा लया ना. हा. हम्म. एक नंबर आहे ना. हा.
इजे इजे भाऊ
नवीन आहे ना काहीतरी?
इजे नवीन ना विषय नाही आहे, पण तुम्ही ऐसा
कोण सांगा काल उतरता येईन म्हणे.
ती म्हणा वय बस येस ना
काय
तुम्ही लिपसिंग लिहा ना.
लिपसिंग येते, येस नी लिपसिंग आहे.
मी फिलिप्स का? हा ठीक आहे, सॉरी.
हा तुम्ही लिपसिंग लिहा.
मला काय म्हणा नव्हतं माहितीये का? एक मिनिट ऐकू घ्या. आता जसा शूट चाल राहत सध्या, बस आता हाव का हाव मागे मागे फिरी तुम्ही दखल नाही ना, हाव वेगळा घेऊ, तिन्ही वेळ घेऊ आता हाव.
हा जाऊ दे. हा असं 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 दे का, असं असं.
हा हो हा हा तिन्ही जरा तिन्ही जरासा घ्या, तिन्ही जरासा घ्या, हा तिन्ही जरासा घ्या.
मागे फिरी तुम्ही देखा नाही. हा हा
हा नवीन.
मागे फिरी तुनी देख नाही, मागे फिरी तुनी देख नाही,
जाऊ दे. काढत राहा थोडा थोडा स्किप लिहा.
मन म्हणे शूट आपण डायरेक्ट म्हणाली का बोलले, मन म्हणे गोता बोलले आता गाणं नाही हो पिक्चर आहे ती.
हाय वही का पक्का धडक ना, पक्का धडक ना हुई का रे?
नाही नाही पक्का धडक नाही नाही.
पक्का धडक नाही है
नाही ना.
तो तुम तो चालू कर दो. चालू कर दे तुम तो ना.
वन टू थ्री स्टार्ट चालू करता तुम्ही. चाल नाच ग बाई.
ती असं येऊ द्या, त्या पुढे या तीन, तुम्ही मागून या.
हा बाई.
मी मला थोडस बोलणार ना.
बोललाय का?
हा, थोडस थोडं पण. हम्म कधी मग start.
One two three start. मावशी, थोड्या भेंड्या तोडल्या तर चालतील ना?
थोडा बडा तोडले.
हा
थोडे ते पक्का बेंड आहे तो.
ते उलगेले म्हणे नाडू उभा राही ना मी.
हा वन.
हं.
चला चला. तू फक्त असं तोड ताड काही बी कर, तू काही नको करू.
तेच तोड ना बाई. तोडत राय.
अहो काय बापरे.
करत राहा बेंडा, तोडत राहा बरं तुम्ही.
इकडं तोंड कर बाई. ठुमका मार.
ठुमका मारा तुम्ही.
काढा कडलं कोण आमना गाणा सर नाशात म्हणे. मग एकदम मनमोकळे आहे म्हणजे जे शे ते तुम्ही बी कमावा, आम्हीच काय कमावा असं.
मी तर बटाकले सांगस, मी तर बटाकले सांगस. तुम्ही बी कमावना, मी तर कमाई ना, तुम्ही बी कमावा ना.
अरे बाई, जो बोले देखना तो ते ना.
अरे Sanaa Bhau बोला ना रे तुमचं
हा.
व्हिडिओ कॉल उचल.
हम्म.
काय बोलू मी?
तुम्ही मी सा- बैला नाही तुम्ही ना.
हा,
अच्छा, पहिले रुमाल सोडा, रुमाल बांधा, रुमाल बांधा लगेच तर देख जात
व्हिडिओ कॉल उचल, उभी करले.
ठीक आहे.
मावा ना.
वा, ठीक आहे, चला समज ना.
हं? रुमाल सोडा.
या भूषण दा द्या, Bhushan Sonawane.
नाही तुम्ही.
हाव देख.
थांबा थांबा.
फोटो बरोबर नाही म्हणा तो सना बोलतो या लाग जायला.
या इकडे या, इकडे या.
मोबाईल कोणता आहे Sanaa Bhau?
चले जाऊ दे, आठ उभा राय, आठ राय उभा.
रेडमी रेडमी.
गुड, वा वा, व्हेरी गुड, वा वा वा, नाईस, शाबास, वा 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 वा, व्हेरी व्हेरी शूट शूट शूट.
थांबा बाजूला.
अजून अजून शूट रेग्युलर तुम्हाला.
काय होत नाही, पक्का वाटा ना मला.
वन वन टू स्टार्ट या.
हा? नाही, आपल्या भाऊ पहिला शिकतो माझं. चला जाऊ भाऊ, ते चाला तिकडे.
अरे हो दादा,
नंबर वन ऍक्टर या वर्षी खानदेशचा नंबर वन ऍक्टिंगचा अवॉर्ड पूर्ण भेटला.
अरे हो भाऊ, लॉटरी किती लागली पण.
थोडं डायरेक्ट त्यांचा डायरेक्ट डोळे काढाय नाही, त्यांच्या डोळे काढायला.
हा.
भाऊसोना व्हिडिओ सरी जायले कसा वाटणार काय वाटणार कमेंट मा नक्की सांगजात. ते भाऊसोन आता बीड आणू मी घर दहा वाजता shooting शाटिंग करीसन. अजून जेवण राहिलं जे सकाळी निस्ती चहा आणि एक केक खायला होतं बस, दुसरं काही नाही. डायरेक्ट पुरा लूज पडी जायले ते. चला मग भेटू ते दुसरा व्हिडिओ मा. चला मग बाय.